सेनगाव तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या रोजगार हमी योजनेसाठी वीर गोटा या योजनेसाठी लाभार्थ्यांनी अर्ज करण्याचे आणि मस्टर काढण्याचे आवाहन गटविकास अधिकारी यांनी केलं आहे. सेनगाव तालुक्यातील काही नागरिकांकडून आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी रोजगार हमी योजनेचं काम बंद केलं अशी नागरिकांमधून चर्चा केली जात होती. मात्र हे सर्व चुकीचं असल्याचं गटविकास अधिकारी भोजे यांनी सांगितलंय. पाहुयात.
माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांची बदनामी काही समाजकंटक आणि विरोधक करत होते की एम आर जी एसचे जे मस्टर आहेत ते बंद करण्यात आलेत, परंतु जो या सत्तर वर्षामध्ये विकास झाला नाही तो विकास हिंगोली विधानसभेमध्ये माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनी केलेला आहे. काम करा असे म्हणणारे आमदार साहेब आणि त्यांच्या नावाची जी बदनामी करत होते ती बदनामी थांबवली पाहिजे, कारण की विकासप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जो विकास या तालुक्याचा विधानसभेचा होत आहे तो आतापर्यंत कोणी केलेला नाही. आमची जी सर्व अधिकारी लोकांना, बी डी ओ साहेबांना, त्यांना सर्वांना विनंती आहे पंचायत समितीला की अशी खोटी अफवा पसरू नये, ही जी आमची विनंती आहे.
आज सेनगाव पंचायत समिती या ठिकाणी आदरणीय बी डी ओ साहेब भोजे साहेब यांची आम्ही भेट घेतली. सोबतच तालुक्याचे अध्यक्ष हिमजी राठोड आणि मी त्यांच्याकडे बसलो आणि गेली दोन ते तीन दिवसापासून संबंध सेनगाव तालुक्यामध्ये एक विरोधकांनी वावडी उठवली होती की बाबा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कामं हे निकृष्ट दर्जाचे चालू होते आणि त्याच्या विरोधात म्हणून आदरणीय आमदार साहेबांनी मस्टर बंद केले, एम आर जीचे कामं बंद केले, असं एक अफवा या ठिकाणी उडवली.
चालू करा. सेनगाव पंचायत समिती सेनगाव अंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना योजना कायदा अंतर्गत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचे आणि गोठ्यांचे यापूर्वी प्रशासकीय मान्यता प्राप्त आहेत आणि सदरील कामेही व्यवस्थितरित्या लाभार्थ्यांमार्फत होत आहेत. परंतु मागील दोन दिवसापासून विनाकारण सेनगाव तालुक्यात काही नागरिकांकडून आणि काही समाजकंटकाकडून चुकीचा संदेश पसरवत आहे. ते सन्माननीय आमदार महोदयांनी कामं बंद केले अशा प्रकारचं कुठलंही सुतोवाच किंवा कुठलेही निर्देश माननीय आमदार महोदय यांनी दिलेले नाही. कुणाचेही मस्टर थांबलेले नाही. फक्त केवळ एक दिवस सर्व पालकतांत्रिक अधिकारी आणि सर्व ऑपरेटर यांची बैठक माननीय उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात असल्यामुळं या कार्यालयात एक दिवस मस्टर निघालेले नाहीत आणि काल माझी स्वतःची बैठक असल्यामुळे निघालेल्या मस्टरवर माझ्या सह्या झाल्या नाहीत. त्यामुळे चुकीचा गैरसमज पसरू नये. ज्या ज्या काम लाभार्थ्यांचे कामं योग्य आणि व व्यवस्थितपणे होत आहेत ते कुणाचंही मस्टर या ठिकाणी अडवण अडवण्यात येणार नाही आणि त्या लाभार्थ्यांना विहित वेळेमध्ये मस्टर अदा करण्यात येईल याची पूर्ण ग्वाही आणि खात्री मी देतो.